Avocado toast बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, मिरपूड, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला लसूण आणि लिंबूचा रस, ब्रेड आणि ॲव्होकॅडो. आता ॲव्होकॅडो कट करून घ्यायचा. कट करून झाल्यानंतर ॲव्होकॅडोची बी काढून चमच्याने ॲव्होकॅडोचा गर काढून घ्यायचा. गर चांगला चमच्याने स्मॅश करून घ्यायचा. ॲव्होकॅडोचा गर चांगला स्मॅश झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, लसूण, कोथिंबीर आणि मिरपूड घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये शेवटी लिंबूचा रस घालून चांगलं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता ही तयार झालेली ॲव्होकॅडोची चटणी एका ब्रेडच्या स्लाइसला चमच्याने लावून घ्यायची. चटणी लावून झाल्यानंतर वरून चिली फ्लेक्स टाकायचे. अजून एका ब्रेडची स्लाइस घेऊन त्यालाही चमच्याने अशी ही ॲव्होकॅडो चटणी लावून घ्यायची. ब्रेडच्या स्लाइस एकमेकांवर ठेवून दुसऱ्या बाजूला चमच्याने बटर लावायचे. गरम तव्यावरती ब्रेड ठेवून शालो फ्राय करून घ्यायचा. आता हा ब्रेड दोन्ही बाजूने चांगला शालो फ्राय करून घ्यायचा आहे आणि आपला आता टोस्ट तयार झालेला आहे. तयार झालेला टोस्ट एका प्लेटमध्ये घेऊन एक चाकूने मध्ये कट देऊन त्याचे दोन भाग करायचे आहेत आणि हा आपला टोस्ट अतिशय सुंदर, कुरकुरीत आणि हेल्दी Avocado toast तयार आहे. तुम्ही हा टोस्ट घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.